Disha Salian issue जो वारंवार विरोधकांनी केलेलं क्रिएट हा प्रोग्राम आहे. जनतेचे मूळ प्रश्नाला बगल देण्यासाठी सरकार हा प्रयत्न प्रत्येक अधिवेशनात करताना आपण पाहतो आहे. महाराष्ट्रामध्ये जो गुजरात पॅटर्न या सरकारने जो आणलेला आहे त्याचंच हे चित्र आहे. लोकांच्या व्यक्तिगत जीवनामध्ये घुसणं, मूळ मुद्द्याला जनतेच्या मूळ मुद्द्याला डायव्हर्ट करणं आणि व्यक्तिशः लोकांची बदनामी करणं हा या सरकारने चालवलेला एक अजेंडा आहे. आणि म्हणून या अजेंड्याला फार काही फोकस आपण करू नका. विधानसभेचं कामकाज आपण पाहतोय, बजेट अधिवेशन आहे. या अधिवेशनामध्ये सरकारने
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
आपलं कामकाज उरकवलं. बजेटमध्ये त्यांना विधानसभेमध्ये बजेट मंजूर करून घ्यावं लागतं, तो तिथपर्यंत कार्यक्रम बरोबर केला. पण आम्ही जे काही प्रश्न जनतेचे महाराष्ट्रातले मांडलेले होते त्या प्रश्नाला बगल देण्यासाठी यांनी चालवलेलं हे अभियान आहे. महाराष्ट्राच्या इतिहासात दोनशे त्र्याण्णवचा जो प्रस्ताव विरोधकाकडून जनतेच्या हितासाठी मांडला जातो, सरकारला त्याच्यामध्ये बोलतं केलं जाते, पण त्या दोनशे त्र्याण्णवचाही प्रस्तावावर साधी चर्चा करायलाच सरकार तयार नाही. काल मोठ्या मुश्किलनं पाच प्रस्तावावर चर्चा करायची वेळ माननीय अध्यक्षांनी दिली, पण सरकारच त्याच्यातून गायब झालं. अखेर नाईलाजानं सरकारला तंबी देऊन तालिका अध्यक्षांनी कामकाज बंद करून टाकलं. हे सांगायचं तात्पर्य असं आहे की हे सरकार जे आहे जनतेच्या पैशाची लूट करणार आहे. विधिमंडळाच्या कामकाजामध्ये प्रत्येक मिनिटाला पंचेचाळीस लाख रुपये खर्च होतात. कोट्यावधी रुपये जनतेच्या प्रश्नासाठी, त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी हे विधानसभेचं कामकाज होते. पण सरकार गंमत जम्मतमध्ये लागलेलं आहे. सरकारला ऐशोआराम करायचा आहे, जनतेच्या पैशाची लूट करायची आहे, हे चित्र आपण पाहतो आहे. आणि म्हणून या सरकारचा जेवढा धिक्कार केला पाहिजे तेवढा धिक्कार कमी पडेल.
नाना नाना Disha Salian प्रकरणी ज्या प्रकारे पाहतोय की क्लोजर आला होता, त्यामुळे आता सत्ताधारी आमदारच म्हणतात की अगोदर काय झालं आणि आताही काय झालं.
मला त्याच्यावर काय बोलायचं नाही. या मुद्दा असा आहे, हा प्रश्न सातत्यानं अधिवेशनातच का उठतो? प्रकरण कोर्टातलं आहे, हा प्रश्न अधिवेशनातच का उठतो? या मुळावर आपण माध्यमांनी गेलं पाहिजे. जनतेचे प्रश्न संपले त्या महाराष्ट्रातले. औरंगजेबाच्या कबरीचा मुद्दा उचलून सत्ताधीशांनी त्या कबरीच्या जागी आता नवीन लाश निर्माण करण्याचे प्रयत्न करतात महाराष्ट्रामध्ये. मुर्दे उगदायचे आणि नवीन प्रेत महाराष्ट्रामध्ये तरुणांचे तयार करायचे, हे काय सरकार पाप करताय की नाही हे ते तो स्पष्ट होत आहे ना. त्याच्यामुळे या कोर्टामध्ये असलेल्या प्रकरणामध्ये अक्षय शिंदेचं प्रकरण हे या सरकारला खऱ्या अर्थानं माननीय उच्च न्यायालयाने जे दिशादर्शक जे दिलेलं आहे त्याच्यावरही चर्चा करायला तयार नाही सरकार. सरकारनं हायकोर्टाने त्यांच्यावर ताशेरे ओढले, तुम्ही फॅक्ट एन्काउंटर केलं, पोलिसांवर अजून गुन्हे दाखल केले नाहीत. का नाही केलेत? कारण की त्यांना वरतून आदेश होते त्या पोलिसांना, त्या पोलिसांना वाचवण्याचं पाप हे सरकार करते आहे. पोलिसांचा आधार घेऊन पोलिसांच्या माध्यमातून गुंडागर्दी करून निर्दोष लोकांवर गुन्हे दाखल करण्याचं काम हे सरकार करताना आपण पाहतोय. हे प्रश्न महत्वाचे आहेत. महाराष्ट्रामध्ये अधिकाऱ्यांच्या माध्यमातून गुंडेशाही करण्याचं पाप, पोलिसांच्या माध्यमातून गुंडेशाही करण्याचं पाप हे सरकार करताना उघड्या डोळ्यानं आपण पाहतोय आणि कोर्टाने ताशेरे ओढलेले आहेत. का अक्षय शिंदेच्या बद्दलचं मुख्यमंत्री बोलत नाही? कोर्टाने ओढलेल्या ताशेऱ्याबद्दल का बोलत नाही? अनेक प्रश्न आहेत. शेतकऱ्यांना कर्जमाफी करतो म्हणून सांगितलं होतं, कुठं गेले कर्जमाफी? आणि म्हणून हे सगळे प्रश्न डायव्हर्ट करण्यासाठी Disha Salian सारखे असे प्रकरण विधानसभेच्या अधिवेशनात आणायचे आणि त्या त्या माध्यमातून मुख्य मुद्द्याला डायव्हर्ट करायसाठी या पद्धतीचा प्रयत्न केला जातो. Thank you.
Nagpur Nagpur दिल्लीमध्ये नागपूर
सभापती असतील, अध्यक्ष असतील, यांच्या विरोधामध्ये आंदोलन सुद्धा झालं. तुम्ही राज्यपालांची सुद्धा भेट घेणार आहात,
तिकडून फोन येऊन राहिले,
हा
काय सांगा? राज्यपालांची सुद्धा भेट घेणार
राज्यपालांची आपण भेट
तिकडून फोन येऊन राहिले,
आहात, काय सांगा?
राज्यपालांची आपण भेट घेणार आहात महाविकास.
बघा, महाराष्ट्राच्या विधानसभेत, विधान परिषदेमध्ये सरकार विरोधकांना बोलू देत नाही.
तिकडून फोन येत आहे.
काम विधिमंडळाच्या कामकाजाचं जी नियमावली आहे त्या विधान विधिमंडळाच्या नियमावलीप्रमाणे कामकाज चालू नाही. सरकार दबाव आणताय आणि दबावाच्या आधारावर विरोधकांना त्या ठिकाणी प्रश्न उपस्थित करायला मनाई केली जाते आणि त्यांचा आवाज दाबला जातो. लक्षवेध्या लावल्या जातात, ते विरो सत्ता पक्षाच्या लावल्या जातात. प्रश्न उचलायचे असेल तर त्यांनीच उचलायचे.
त्यांना पाहिजे तसं उत्तर द्यायचं. काल विधान परिषदेमध्ये मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की आता कर्मचाऱ्यांना त्यांना त्यांची भूमिका मांडण्यासाठी सुद्धा आता मनाई केली जाईल, तशा पद्धतीचा कायदा आणला जाईल. काय लोकशाही महाराष्ट्रात संपलेली आहे? काय लोकशाही महाराष्ट्रामध्ये हिटलरशाही सुरू झालेली आहे? हे शाहू फुले आंबेडकरांचं महाराष्ट्र आहे, त्यांच्या विचाराचा महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्रामध्ये लोकांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न सरकार करते आहे. त्यांना पाहिजे त्या पद्धतीचे चुकीचे कायदे पाशवी बहुमताच्या आधारावर ते करतात आहेत. हे म-, हे महत्वाचे प्रश्न आहेत.
नागपूर दंगलीमध्ये नागपूर दंगलीमध्ये नागपूर
अब ये पांच साल के बाद पांच साल के बाद ये Disha Salian का मुद्दा वापस निकल कर आया है. उस वक्त हमने देखा था बिहार इलेक्शन था जब सुशांत सिंह राजपूत का पूरा केस सामने आया था.
अरे, सुशांत सिंह राजपूत का भी इशू जो मोदी सरकार ने उनके ऊपर सी बी आई लगाई थी, क्या सी बी आई का रिपोर्ट है?
कोई क्लोज
बिहार का चुनाव खत्म, सी बी आई बंद. आज राज्य की सरकार हो या मोदी की केंद्र की सरकार हो, ये सत्ता का दुरुपयोग करते हुए आपको देखने मिलता है. महाराष्ट्र में जब जब भी विधानसभा का अधिवेशन आता है, तब तब Disha Salian का इशू लाकर विषय को डाइवर्ट करने का काम किया जाता है. अब मुझे ये सवाल उठाना है कि महाराष्ट्र के सब इशू खत्म हो गए? महाराष्ट्र के किसान सबसे ज्यादा आत्महत्या पूरे देश में कर रहे हैं, किसानों के बारे में क्यों चर्चा नहीं की जाती है? सबसे ज्यादा देश में अगर कौन से राज्य में अगर युवा बेरोजगार है तो महाराष्ट्र में है, उसके बारे में चर्चा क्यों नहीं होती? गरीबों के हाल बेहाल है, उनको राशन के दुकान में अनाज मिलता है, वो खाने के योग्य नहीं है, निकृष्ट खाना वहां पे अनाज दिया जाता है, उसके बारे में सरकार बात नहीं करती. सरकार हर जगह फेल हो चुकी है, कानून व्यवस्था पूरी महाराष्ट्र में खत्म हो चुकी है और अपने पाप छुपाने के लिए इस तरह का Disha Salian का सब्जेक्ट हर विधानसभा में लाकर विषय को डाइवर्ट करने का पाप सरकार कर रही है. और महाराष्ट्र की जनता जानती है कि ये सरकार को जो पाशवी बहुमत मिला है और वो झूठ, वो फरेब से इनको बहुमत मिला है, ईमानदारी से नहीं, जनता ने इनको वोट नहीं दिया है, लेकिन फरेब के वोटों के आधार पर ये अपनी राजनीति रोटियां सेकने का पाप ये सरकार कर रही है. जनता इनको सबक सिखाएगी.
नागपूर दंगलीमध्ये नागपूर दंगलीमध्ये
फादर उसके फादर उसके फादर किसी प्रेशर में है, कोई दबाव डाला गया है?
मैं किसी के बारे में बात नहीं करना चाहता. ये हर विधानसभा के सेशन में क्यों प्रश्न उठता है, ये मेरा सबसे बड़ा सवाल है और सरकार इसका जवाब दे.
नागपूर दंगली.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam T Vच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.